खोपट बसस्थानकावरील नूतनीकरण करण्यात आलेल्या वातानुकूलित चालक वाहक विश्रांतीगृहाचा लोकार्पण सोहळा रविवारी नऊ फेब्रुवारी रोजी पार पडला. या कार्यक्रमाला राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, अर्थ व नियोजन राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांच्यासह एसटी महामंडळाचे प्रभारी उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक विवेक भीमनराव हे उपस्थित होते. एसटीच्या पुनरुत्थानासाठी एसटी कर्मचाऱ्यांनी प्रवासी सेवा हीच ईश्वर सेवा समजून काम केलं पाहिजे आणि त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यास आमचे शासन सक्षम आहे, असं प्रतिपादन राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलंय. एसटीचा चेहरा-मोहरा बदलून फाईव्ह स्टार परिवहन सेवा निर्माण करणं हे सरकारचं ध्येय आहे. प्रवाशांना एअरपोर्टसारखी बसपोर्ट देण्यासाठी खाजगी सार्वजनिक भागीदारीतून उपक्रम राबवण्यावर एसटी महामंडळाने भर दिला पाहिजे. मागील वर्षी एमआयडीसी मार्फत पाचशे कोटी रुपये खर्च करून एसटीच्या एकशे एक्क्याण्णव बस स्थानकांचं काँक्रिटीकरण केलं असून खड्डेमुक्त बस स्थानक हा संकल्प आहे, असेही ते म्हणाले. एसटीच्या चालक वाहकांना आपले कर्तव्य करून आल्यानंतर ताणतणावातून मुक्त झोप मिळावी यासाठी प्रत्येक आगारांमध्ये वातानुकूलित, स्वच्छ व टापटीप असं विश्रांतीगृह निर्माण करण्यात यावं, असे निर्देश त्यांनी यावेळेस एसटी प्रशासनाला दिले. तर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक म्हणाले की एसटी कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी आगारांमध्ये शंभर खाटांचे कॅशलेस रुग्णालय उभारण्याचा संकल्प आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसाच्या दिवशी या योजनेचा शुभारंभ केला जाणार आहे. तर भविष्यात महात्मा फुले जन आरोग्य योजनेबरोबरच एसटी कर्मचाऱ्यांना मोफत वैद्यकीय सेवा उपलब्ध करून देण्यात येणार असून त्याचा फायदा आता प्रवासी व सामान्य जनतेला देखील होणार आहे. यावेळेस मोठ्या संख्येने एसटी कर्मचारी आणि प्रवासी या ठिकाणी उपस्थित होते.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.